महाराष्ट्रामध्ये सध्या जो गदारोळ विरोधी पक्षाही जास्त आक्रमकपणे, विरोधी नेत्यांपेक्षाही जास्त चवताळलेल्या चळवळींच्या स्वरूपामध्ये सुरेश धस आणि भाजपवालेच करतायत. सुभाष देशमुख हे ज्यांची हत्या झाली तेही भाजपचे कार्यकर्ते होते, पण त्यांचे भाऊ धनंजय देशमुख जे सातत्याने बोलतायत, मनोज जरांगेंच्या बरोबर बसतायत, तेही सगळं मला असं वाटतं की फडणवीसांवरचा तो अविश्वास आहे. ते पोलिसांबद्दल बोलतात, नाव फडणवीसांचं घेत नाहीत, पण गृह खातं फडणवीसांकडे आहे, त्यामुळे त्यांचा अविश्वासाचा, संशयाचा प्रत्येक शब्द हा गृह खात्याला म्हणजेच पोलिसांना म्हणजेच फडणवीसांना लागू होतो. तर मग हा फडणवीसांवरचा अविश्वास सुरेश धस व्यक्त करतायत का? फडणवीसांनी विचारायला हवं त्यांना.